नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फेब्रुवारी महिन्यातील जे काही स्टडी टार्गेट आहे तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे सर्वांना की डिसेंबरपासून जे आहे ते आपण स्टडी टार्गेटचे जे व्हिडिओज असतील आपल्या चॅनलवरती सुद्धा देतोय आणि आपल्या मेंटॉरशिप प्रोग्राममध्ये सुद्धा तुमच्याकडून हे स्टडी टार्गेट आपण त्या त्या मंथमध्ये आपण क्लिअर करून घेत असतो. तर ऑलरेडी मेंटॉरशिप बॅचमधील विद्यार्थ्यांनी चाळीस टक्के अभ्यासक्रम जो आहे तो सक्सेसफुली कंप्लीट केलेला आहे आणि हा फेब्रुवारी महिना अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या, कारण या फेब्रुवारीमध्ये जास्तीत जास्त सिलेबस कव्हर करण्याचं काम हे आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, जर तुम्ही मेंटॉरशिप प्रोग्राममध्ये एनरोल केले नसेल तर नक्कीच एनरोल करून घ्या. पण ज्यांना कोणाला सेल्फ स्टडी करायचं आहे तर त्यांच्यासाठी चॅप्टरची लिस्ट सांगून देतो, तुम्ही तेथे संदर्भ पुस्तक वापरून तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही क्लिअर आउट करून घेऊ शकता. ठीक आहे, तर फेब्रुवारी महिन्याचं स्टडी टार्गेट आहे राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेसाठी आणि कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला दोन हजार चोवीस साठी. तर बघा तुम्हाला कुठले चॅप्टर्स पूर्ण करायचे आहेत ह्या महिन्यामध्ये. ठीक आहे, ह्या महिन्याचे टार्गेट आहे, लक्षात ठेवा. तर अर्थशास्त्र हा विषय आहे, तर अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला आंतरराष्ट्रीय व्यापार, भारताचा परकीय व्यापार, व्यापार तोल आणि व्यवहार तोल, नंतर भारतीय वित्तीय व्यवस्था, भारतीय व्यापारी बँक व्यवसाय, भारतीय सहकारी बँक व्यवसाय, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, बँकेतर वित्तीय संस्था आणि भारतीय भांडवल बाजार, एकूण हे नऊ चॅप्टर जे आहेत हे तुमचे कसल्याही परिस्थितीमध्ये या फेब्रुवारीपर्यंत तुमचे पूर्ण व्हायला पाहिजेत. नऊच्या नऊ चॅप्टर तर आणि तर सिलेबस तुमचा आटोक्यामध्ये येणार आहे. ठीक आहे, तर नऊच्या नऊ चॅप्टर. आता याच्यामध्ये केलेले काय एक्झॅक्टली, जे काही व्यापाराशी रिलेटेड चॅप्टर आहे म्हणजे व्यापार आणि बँकिंग हे दोन चॅप्टर आहेत, पण त्याच्यामध्ये सब चॅप्टर आपण जे आहेत ते केलेले आहेत. तर हे तुम्हाला नऊ चॅप्टर जे आहेत ते क्लिअर आउट करून घ्यायचे आहेत कसल्याही परिस्थितीमध्ये. यासाठी रंजन कोळंबेंचं संदर्भ पुस्तक इकॉनॉमिक्स इथं वापरायचं आहे तुम्हाला. सुरुवातीला बेस म्हणून रंजन कोळंबेंचंच पुस्तक वापरा आणि त्याला फक्त किरण देसलेंच्या भाग एकची जोड द्या. ठीक आहे, पण बेस म्हणून रंजन कोळंबेंचंच पुस्तक वापरायचं आहे. आपल्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये तुम्हाला याच्यातले सब पॉईंट्स डेली तुम्हाला येतील, त्या त्या पद्धतीने तुम्ही क्लिअर आउट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे नऊ चॅप्टर्स कसल्याही परिस्थितीमध्ये तुमचे पूर्ण व्हायलाच पाहिजेत. ह्या एंडिंगपर्यंत रिडिंग स्पीड तुम्हाला वाढवावंच लागेल, वाढवावं लागेल, त्याला कुठलाही दुसरा अल्टरनेटिव्ह तुमच्याकडे नाहीये. रीडिंग स्पीड वाढवा. जर शांत बसलाय, निवांत बसलाय तर विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. सांगतोय त्या त्या पद्धतीने तुम्ही गोष्टी फॉलो केल्या तर सिलेबस तुमचा पूर्ण होऊन जाणार आहे, लक्षात घ्या. नाहीतर जर दिवस ढकलत गेला तर पुन्हा लोड वाढण्याचे तुमच्यावरती चान्सेस आहेत. त्याच्यामुळे जे कोणी रेग्युलरली फॉलो करतायत त्यांनी नक्कीच व्हिडिओला लाईक करून घ्या. ठीक आहे, तर हे झालं तुमचं इकॉनॉमिकचं टार्गेट. पुढचा विषय आहे आपला इतिहास. इतिहासामध्ये बघा आता काही राज्यसेवेसाठी आहेत, काही कंबाईनसाठी आहेत. तर राज्यसेवेला प्राचीन भारताचा इतिहास आहे तर तुम्हाला दोन चॅप्टर करायचे आहेत, एक म्हणजे गुप्तकाळ, दुसरा म्हणजे गुप्तोत्तर काळ. ठीक आहे, प्राचीन भारताच्या इतिहासासाठी जे राज्यसेवा देणार आहेत त्यांच्यासाठी गुप्तकाळ आणि गुप्तोत्तर काळ हे दोन चॅप्टरचं तुमचं टार्गेट राहील. मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये हे सुद्धा राज्यसेवेला आहे, तर त्यांनी महामनी आणि विजयनगर राजघराणं आणि भारतीय इस्लाम संस्कृती हे दोन चॅप्टर्स तुमचे पूर्ण व्हायला पाहिजे त्या फेब्रुवारीच्या एंडिंग पर्यंत.
यासाठी संदर्भ पुस्तक तुम्हाला वापरायचं आहे विठ्ठल पुंगळेंचं. प्राचीन आणि मध्ययुगीन भारताच्या इतिहासासाठी विठ्ठल पुंगळे संदर्भ पुस्तक वापरा आणि लुसेंट जीकेचं पुस्तक तुम्हाला इथं वापरायचं आहे. त्याच्यातले कुठले सब पॉईंट्स करायचे आहेत वगैरे काय करायचं आपण MENTORSHIP प्रोग्राममध्ये आपण सांगत राहतो तुम्हाला. ठीक आहे, तर हे प्राचीन आणि मध्ययुगीन भारताच्या इतिहासाचं तुमचं टार्गेट आहे. नंतर अजून एक भारताचं आणि महाराष्ट्राच्या इतिहासाचं तुमचं टार्गेट राहणार आहे, एकूण सात चॅप्टरचं तुमचं टार्गेट आहे, लक्षात घ्या. ह्या महिन्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये तुमचं रिडिंग स्पीड तुम्ही वाढवायला पाहिजे, तर आणि तर सिलेबस तुमचा आटोक्यामध्ये येणार आहे. आणि जर हा सिलेबस जर तुम्ही डिसेंबरपासून आपले स्टडी टार्गेट जर तुम्ही फॉलो करत असाल, हा सिलेबस जर तुम्ही कंप्लीट केला फेब्रुवारीच्या एंडिंग पर्यंत, तर तुमची प्रिलिम कसल्याही परिस्थितीमध्ये निघणार आहे. एट एनी कॉस्ट तुमची प्रिलिम जी आहे ते निघून जाणार आहे, कारण तुम्ही बऱ्यापैकी सिलेबस जो आहे तो कव्हर केलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं सिस्टीम फॉलो करा, निश्चितपणे तुम्हाला यश जे आहे ते एक्झाममध्ये मिळणार आहे. तर शिक्षण, जमीन सुधारणा पद्धती, वृत्तपत्रे, दुष्काळबाबतचे विविध आयोग, रेल्वे, टपाल तारयंत्र, उद्योगधंदे आणि ब्रिटिश सत्तेची भारतामध्ये स्थापना, हे सात चॅप्टर्स तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. यासाठी तुम्हाला समाधान महाजन यांचं पुस्तक बेस म्हणून वापरायचं. आधुनिक भारताच्या इतिहासाचं पुस्तक जे आहे ते बेस म्हणून तुम्हाला वापरायचं, यामधूनच सगळे मॅक्झिमम करायचं आहे. त्याला फक्त टच हा अनिल कटारेंच्या पुस्तकाचा द्या महाराष्ट्राच्या इतिहासासाठी, बास इतकंच तुम्हाला करायचंय. तुमचा बऱ्यापैकी इतिहास जो आहे तो क्लिअरमध्ये हातामध्ये तुमच्या येऊन जाईल, बऱ्यापैकी सिलेबस तुम्ही उडून जाल, तुमचा कॉन्फिडन्स लेवल निश्चितपणे वाढून जाईल. पण कधी जर तुम्ही डिसेंबर जानेवारी स्टडी टार्गेट फॉलो केलेला असेल तर, ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळेच आधीपासून तुम्हाला सांगतो की चॅनलशी आपल्या कनेक्टेड राहा, जे गरजेचं आहे, जे इम्पॉर्टंट आहे तेच आपण आपल्या चॅनलवरती सांगत राहतो. ठीक आहे, आणि फक्त एकदा स्टडी टार्गेट बघितले की सोशल मीडिया पूर्णपणे तुम्ही कट कट डाऊन करून घ्यायचा आहे आणि तुमच्या पूर्णपणे लायब्ररीमध्ये वगैरे तुम्ही तुमच्या पुस्तकांमध्ये तुम्ही वेळ घालवा आणि सगळा सिलेबस तुम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आणि MENTORSHIP प्रोग्राममध्ये त्यांना पण सांगत आलो की एकदा तुम्हाला टार्गेट मिळाले की पूर्णपणे कट डाऊन करायचं सोशल मीडिया, पूर्णपणे फोकस राहायचं तुम्हाला जे टार्गेट सांगितलं असतं त्याच्याशी. त्याच्यामुळे हे तुमचं इतिहासाचं टार्गेट राहील, हे पूर्णपणे करण्यास शंभर टक्के सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. पुढचा विषय आहे सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानमध्ये आपल्याला वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, मानवी आरोग्यशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र असे विषय आहेत. ठीक आहे, तर वनस्पतीशास्त्रामध्ये तीन चॅप्टर्स तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. खनिज पोषण, वनस्पतीतील वाढ आणि विकास, सपुष्प वनस्पतींचे बाह्य वैशिष्ट्य आणि फलन, हे एकूण तीन चॅप्टर्स तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. नंतर प्राणीशास्त्र आणि जीवशास्त्र याच्यामध्ये अपेशीय जीव, पेशी आणि पेशी विभाजन हे दोन चॅप्टर्स तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. मानवी आरोग्यशास्त्रामध्ये मानवी प्रजनन संस्था आणि मानवी चेता संस्था किंवा मानवी चेता नियंत्रण आणि समन्वय हे दोन संस्था ज्या आहेत ह्या व्यवस्थितरित्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. भौतिकशास्त्रामध्ये विद्युत, विद्युतधारा आणि विभवांतर नावाचं चॅप्टर आणि गुरुत्वाकर्षण नावाचं चॅप्टर तुम्हाला पूर्ण करायचं आहे. आणि रसायनशास्त्र म्हणजे धातू आणि अधातू, कार्बन त्याचे संयुगे, हायड्रोकार्बन, नैसर्गिक संसाधन एकूण दोन चॅप्टर्स तुम्हाला पूर्ण करायचे आहेत रसायनशास्त्रामधले. तर किती झाले बघा, तीन आणि दोन पाच आणि दोन सात आणि दोन नऊ आणि दोन दहा अकरा, एकूण अकरा चॅप्टर्स तुम्हाला फेब्रुवारी एंड पर्यंत पूर्ण करायचे आहेत. जर तुम्ही स्वप्नाच्या दुनियेमध्ये असाल कुठेतरी तर तुम्हाला कुठला जर शॉर्टकट बघत असाल तर अजिबात पॉसिबल होणार नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपल्या चॅनलशी तुम्ही कनेक्ट राहा, रियालिटी तुम्हाला जी असते ती आपल्या चॅनलवरती कळून जाते. ठीक आहे, त्याच्यामुळे एवढे चॅप्टर्स तुम्हाला पूर्ण करणं गरजेचंच आहे. हा चॅप्टर कसल्याही परिस्थितीमध्ये फेब्रुवारी एंडिंगपर्यंत तुम्ही ओढण्याचा प्रयत्न करा, निश्चितपणे तुमचे प्रिलिम जे आहे ते निघून जाईल. ठीक आहे, पण व्यवस्थित पद्धतीने करा आणि व्यवस्थित कशा पद्धतीने करायचे किंवा कुठले पॉईंट्स तुम्हाला त्याच्या दिवशी करायचे आहेत हे आपण MENTORSHIP प्रोग्राममध्ये आपण सांगत राहतो. तर संदर्भ पुस्तक आहे बघा, दीपस्तंभ पब्लिकेशन संदर्भ पुस्तक, सचिन बसकेचं पुस्तक आणि लुसनचं पब्लिकेशनचं पुस्तक इथं तुम्ही वापरायचं आहे आणि सांगितलेले चॅप्टर्स तुम्ही पूर्ण करण्याचा शंभर टक्के सर्वांनी प्रयत्न करा. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा जो विषय आहे तो आहे भूगोल. भूगोलामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल आपल्याला करायचा आहे. तर महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये महाराष्ट्रातील लोकसंख्या, महाराष्ट्रातील खनिज संपत्ती, महाराष्ट्रातील ऊर्जा संसाधने, म्हणजे हा खनिज संपत्तीमधलाच हा पुढचा एक जे चॅप्टर आहे तो कंटिन्यू होतोय. तर लोकसंख्या आणि खनिज संपत्ती आणि ऊर्जा साधने हे दोन चॅप्टर्स असतील, पण आपण त्याच्यामध्ये डिवाइड केलेले आहे. ऊर्जा साधने तुम्हाला एक सेपरेट आपण करायचं आहे. ठीक आहे, तर हे झालं. भारताच्या भूगोलाचे सुद्धा सेम चॅप्टर करायचे आहेत. भारताची लोकसंख्या, भारतातील खनिज संपत्ती, भारतातील ऊर्जा संसाधने. ओके, म्हणजे तीन तीन चॅप्टर आपल्याला महाराष्ट्र आणि भारताच्या भूगोलाचे करायचे आहेत. आणि जगाच्या भूगोलामधून सूर्यमाला हा चॅप्टर करायचा आहे. आणि प्लस तुम्हाला इयत्ता सातवी भूगोलाचं नवं पुस्तक जे आहे स्टेट बोर्डचं आणि इयत्ता सहावी भूगोल जे जुनं स्टेट बोर्डचं पुस्तक आहे, हे दोन्ही दोन्ही पुस्तकं तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्या. ठीक आहे, इयत्ता सातवी भूगोल नवं आणि इयत्ता सहावी भूगोल जुनं हे फेब्रुवारी एंडिंग पर्यंत तुम्ही वाचून घ्यायचं आहे. आणि प्लस सूर्यमाला एक चॅप्टर आपल्याला टार्गेट ठेवलेलं आहे फेब्रुवारी एंडिंग पर्यंत व्यवस्थितरित्या आपल्याला तो संपवायचा आहे. तर महाराष्ट्राच्या भूगोलासाठी सुरुवातीला ए बी सौदीन जर तुम्ही पुस्तक इथं वापरू शकता किंवा कोळंबे किंवा दीपस्तंभपैकी एक पुस्तक तुम्हाला इथं वापरायचं आहे. भारताच्या भूगोलाला कोळंबे किंवा दीपस्तंभपैकी एक पुस्तक आणि माजी दोस्तीचं पुस्तक इथं वापरायचं आहे. आणि जगाच्या भूगोलासाठी ए बी सौदींचं पुस्तक इथं वापरायचं आहे. MENTORSHIP प्रोग्राममध्ये तुम्हाला डेली यातले सब पॉईंट सांगितले जातील आणि त्याच्यामध्ये तुम्ही त्या त्या दिवशी त्या ते पॉईंट्स तुम्ही पूर्ण करायचा शंभर टक्के प्रयत्न जो आहे तो तुम्ही करायचा आहे. तरी झालं भूगोलाचं टार्गेट, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढचा विषय आहे आपला राज्यशास्त्र आणि पंचायत राज. राज्यशास्त्रमधून राष्ट्रपती, भारताचे उपराष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळ आणि संसद हे पाचच्या पाच चॅप्टर तुमचे कसल्याही परिस्थितीमध्ये संपले पाहिजेत. वाचून, नोट्स बनवून, क्वेश्चन आन्सर सोडवून, त्याच्यामुळे वेळ द्या, वेळेचं नियोजन व्यवस्थापन करा, आठ तास अभ्यास करा, तर आणि तर सिलेबस तुमचा संपणार आहे. ठीक आहे, ज्यांना कुणाला दोन हजार चोवीस मध्ये पोस्ट घालवायची नाही त्यांनी सांगतो त्या पद्धतीने त्याचे चॅप्टर्स फॉलो करा, निश्चितपणे तुम्हाला फायदा जो आहे तो होणार आहे. तर राष्ट्रपती, भारताचे उपराष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळ, संसद हे पाच चॅप्टरचं टार्गेट राहील. पंचायत राजमध्ये जिल्हा परिषद, नगर परिषद, नगर पंचायती, औद्योगिक नगरी प्राधिकरण ह्या दोन चॅप्टरचं तुमचं टार्गेट राहील. तर याच्यासाठी एम लक्ष्मीकांत आणि रंजन कोळंबेचं पुस्तक इथं तुम्ही वापरू शकता, पण ह्या टार्गेटसाठी तुम्ही बेस म्हणून पहिल्यांदा रंजन कोळंबेचं वापरा, त्याच्यानंतर मग एम लक्ष्मीकांतकडे तुम्ही शिफ्ट व्हायचं आहे. ठीक आहे, आणि पंचायत राजला किशोर लोटे संदर्भ पुस्तक इथं वापरायचं आहे. किशोर लोटे, पंचायत राजला किशोर लोटेचं संदर्भ पुस्तक तुम्हाला जे आहे हे वापरावं लागेल पंचायत राजला. ठीक आहे, तर हे झालं पॉलिटी आणि पंचायत राजचं टार्गेट. पुढचा विषय पर्यावरण, फक्त राज्यसेवेसाठी आहे हा. तर राज्यसेवेसाठी पर्यावरणाचा मधून जीवावरण, जलीय परिसंस्था आणि भूस्थित परिसंस्था हे एकूण तीन चॅप्टरचं टार्गेट राहील. जीवावरण, जलीय परिसंस्था आणि भूस्थित परिसंस्था हे तीन चॅप्टरचं टार्गेट राहील. हे तुम्ही संपून घ्या फेब्रुवारी एंडिंगपर्यंत वाचून रिडिंग स्पीड वाढवा. दुसरा अल्टरनेटिव्ह तुमच्याकडे कुठलाही नाहीये. तर पर्यावरणासाठी तुषार घोरपडे संदर्भ पुस्तक आणि अकरावी बारावी पर्यावरणाचे स्टेट बोर्डचे पुस्तक तुम्ही वापरायचे आहेत आणि सांगितलेले चॅप्टर्स त्यामधून तुम्ही पूर्ण करून घ्यायचे आहेत. बेस्ट तुषार घोरपडे मधूनच मॅक्झिमम तुम्हाला चॅप्टर सगळे सापडतील, व्यवस्थितरित्या करून घ्या. ठीक आहे, तर याला दुसरा कुठला अल्टरनेटिव्ह तुमच्याकडे नाहीये, पण हे वाचून घेणं फार गरजेचं आहे. तर हे झालं पर्यावरणाचं टार्गेट. पुढचा विषय आहे गणित बुद्धिमत्ता चालू घडामोडीचं टार्गेट. तर गणित आणि बुद्धिमत्तामधून शेकडेवारी नफा आणि तोटा, सरळ व्या सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हे कधीपर्यंत? फेब्रुवारी एंडिंग पर्यंत. बुद्धिमत्ता वेन आकृत्या, आदान आदान आणि प्रदान, इन म्हणजे इनपुट आणि आउटपुट कधीपर्यंत? फेब्रुवारी एंडिंग पर्यंत. संदर्भ पुस्तक सचिन ढवळे, संदीप आरगडे. तुम्हाला जे योग्य पुस्तक वाटते या चॅप्टरसाठी त्यामधून तेच पुस्तक वापरा आणि त्यातलीच प्रॅक्टिस करा सारखी. ठीक आहे, हे राज्यसेवेसाठी पण कामाला आहे, कंबाईनला सुद्धा कामाला आहे. त्याच्यामुळे गणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला सीसॅटला पण प्रश्न पडतात, त्याच्यामुळे हे दोन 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 चॅप्टर तुम्ही करून घ्या. चालू घडामोडीसाठी जुलै दोन हजार तेवीस, ऑगस्ट दोन हजार तेवीस, सप्टेंबर दोन हजार तेवीसची चालू घडामोडी जे आहे ते तुम्हाला संपून घ्यायचे आहेत. आपली सुद्धा करंट अफेअरची बॅच सुरू आहे, त्याच्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आपला ऑलरेडी संपलेला आहे. तर पुढच्या महिन्याचे टार्गेटची बॅच आपण लवकर सुरू करतोय. पहिल्या टार्गेटमध्ये सातशे वीस प्रश्न तुम्हाला मी अवेलेबल करून दिलेले आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलच्या ग्रुपमध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमधील. आता पुढचे तीन महिने या महिन्यासाठी टार्गेट आपण ठेवणार आहे, जे की एप्रिल, मे आणि जूनचं असं टार्गेट राहील आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी क्लिअर करू शकता क्वेश्चन आन्सरच्या माध्यमातून. ठीक आहे, ज्यांना कोणी इंटरेस्टेड असेल तुम्ही तिकडे नक्कीच अनाउन्समेंट केल्यानंतर तुम्ही नक्कीच त्याच्यामध्ये एनरोल करून घ्या. पण आता टार्गेट तर हेच आहे, तर हे तुम्ही पहिल्यांदा ते क्लिअर करून घ्या. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर दोन हजार तेवीसचं टार्गेट आहे. जे कोणी सेल्फ करताय त्यांनी तुमच्या पद्धतीने टार्गेट जे सांगितलेले चॅप्टर आहेत हे तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. हे सर्वस्वी तुमच्यावरती डिपेंड आहे. मी सांगायचं काम करतोय, तुम्ही त्या त्या महिन्याच्या एंडिंगला किंवा सुरुवातीला एक दोन तारखेला तुम्ही त्या त्या महिन्यामध्ये पूर्ण करण्याचं काम हे सर्वस्वी तुमचं आहे. ऑलरेडी जर चाळीस टक्के अभ्यासक्रम तुम्ही संपवलाय, साठ टक्के अभ्यासक्रम संपवून घ्या, म्हणजे तुम्ही एक टप्पा ऑटोमॅटिकली ओलडून जाताय, तुमचा कॉन्फिडन्स लेवल बिल्डअप होऊन जाईल. ठीक आहे, नंतर हा फक्त कंबाईनसाठी आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा फक्त कंबाईनच्या मुलांनी हा फक्त कायदा जो आहे हा तुम्ही करू शकता. म्हणजे मेन्सचा जो दुसरा पेपर आहे आपला, तो त्याच्यामध्ये दुसरा पेपर तुमचा ऑटोमॅटिकली क्लिअर आउट होऊन जाईल प्रिलिमपर्यंत, म्हणून तुमच्यासाठी हा पॉईंट आहे. हा कम्प्लिटली फेब्रुवारी महिन्यापर्यंत तुम्ही एंडिंगपर्यंत हे क्लिअर करून घ्यायचं आहे. ओके, तर अशा प्रकारचे हे टार्गेट आहे. सर्वांनी रिडिंग स्पीड चांगल्या पद्धतीने इम्प्रूव्ह करा, कुठलेही दडपण न घेता रिलॅक्समध्ये अभ्यास करा. जर त्यांनी ऑलरेडी स्टडी टार्गेट फॉलो केलं त्यांना जास्त दडपण येणार नाही, पण जे कोणी नवीन असेल त्यांना शंभर टक्के दडपण जे आहे ते येऊ शकतं. पण रिलॅक्स माइंडने करा, शांत डोक्याने करा, तर आणि तर सिलेबस जो आहे तो पूर्ण होणार आहे तुमचा, लक्षात घ्या. आणि आपलं चॅनल जे आहे ते सर्वांनी पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, तरच तुम्हाला काही इम्पॉर्टंट व्हिडिओ जे असतील ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला दिसायला सुरुवात होतील. व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि रियालिटी बेस पकडूनच आपण सर्व स्टडी टार्गेट जे आहे ते बनवत राहतो आणि ते तुम्हाला पूर्ण करावंच लागेल, ह्याला दुसरा कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे रिडिंग स्पीड वाढवणं, एम सी क्यूची प्रॅक्टिस करणं, चांगल्या नोट्स बनवणं, शॉर्ट फॉर्म शॉर्टमध्ये नोट्स बनवणं हे फार गरजेचं आहे. तर आणि तर तुमचा कॉन्फिडन्स जो आहे तो वाढणार आहे. ठीक आहे, तर नक्कीच सर्वांनी हे फॉलो करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करा. ज्यांना कोणाला मेंटरशिप प्रोग्राममध्ये एनरोल करायचं आहे त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देईन, त्याच्यामध्ये तुम्ही जे आहे ते एनरोल करू शकता आपल्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये. याच्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये तुम्हाला हे चॅप्टर्स आणि त्याच्यातले सब पॉईंट्स तुम्हाला आज काही रीड करायचं आहे, त्याच्यामध्ये जर तुम्हाला डाऊट आला तर तुम्ही मला डाऊट डायरेक्टली विचारू शकता. तुमचं डाऊटचं शंकाचं निरसन जे आहे ते सुद्धा आपण करत असतो. त्याच्यामुळे निश्चितपणे तुम्ही नक्कीच मेंटरशिप प्रोग्राममध्ये एनरोल करू शकता आणि टार्गेट ज्यांना सेल्फ करायचं आहे त्यांनी नक्कीचपणे टार्गेट जे आहे ते फॉलो करू शकता. तर भेटू पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.